हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण बघतोय फॅमिली म्हणजे कुटुंब आणि त्या संदर्भात वाक्य, सेंटेन्सेस अबाउट फॅमिली. माझं कुटुंब, त्याचं कुटुंब, त्यांची कुटुंब, तिचं कुटुंब, कोणाचंही, इन जनरल फॅमिली. ओके, तर करूया आपण सुरुवात फॅमिली आणि त्याच्याशी संबंधित, त्याच्याशी रिलेटेड सेंटेन्सेस. ते वाक्य मी लिहिली आहेत, सांगते, एक्सप्लेन करते, ॲज युजल टिप्स पण जोडीला सांगणार आहे. So please watch the video till the end. म्हणजे शेवटपर्यंत पाहिला की नक्की सगळ्या टिप्स, वाक्य कशी आपण बनवतो ते मेन समजावं लागतं आणि ते तुम्हाला समजेल जेव्हा तुम्ही टिप्स ऐकाल आणि त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. So let us begin. Family. Okay, पहिलं वाक्य, I have a small family. I म्हणजे मी, हॅव आहे म्हणजे असणे, स्वतःजवळ, स्वतःच्या मालकीचं अशा अर्थी. अ स्मॉल छोटी, फॅमिली कुटुंब, माझं एक छोटं कुटुंब आहे. ओके, वाक्याची रचना. आता ही इथली सगळी वाक्य, जी 20 वाक्य मी बोर्डवर लिहिली आहेत, सगळीच्या सगळी वाक्य आहेत ॲसर्टिव्ह सेंटेन्सेस. ॲसर्टिव्ह सेंटेन्सेस म्हणजेच मराठीत विधानार्थी वाक्य. रचना त्यामुळे सगळ्या वाक्यांना एकच आहे, कर्ता अधिक क्रियापद, सब्जेक्ट प्लस वर्ब. त्याच्या पुढे ऑब्जेक्ट येऊ शकतं, ऑब्जेक्ट म्हणजे कर्म, ॲडवर्ब येऊ शकतं, ॲडवर्ब म्हणजे क्रियाविशेषण, ॲडजेक्टिव्ह येऊ शकतं, काहीही पुढे येऊ शकतं, पण ते पुढचं एक्स्ट्राचा भाग आहे. मेन त्याचं कसं बनवायचं तर पहिला कर्ता घ्यायचा, दुसरं क्रियापद घ्यायचं आणि युजली तिसरं कर्म येतं. युजली म्हणजे बरेचदा कर्म येतं, दरवेळेला कर्म येतंच असं नाही आहे पण, म्हणून कर्ता अधिक क्रियापद ही मुख्य रचना वाक्याची, ती कायम लक्षात ठेवायची इंग्लिशची. पहिल्या वाक्यात आय हा झाला कर्ता, सब्जेक्ट, have हे झालं क्रियापद म्हणजेच वर्ब आणि हे पुढची माहिती a small family. I have a small family, माझं एक लहान कुटुंब आहे. दुसरं वाक्य, He has a big family. He has a big family. He म्हणजे तो, हॅज म्हणजे त्याच्याकडे आहे, त्याची आहे, बिग फॅमिली मोठी फॅमिली, त्याचं कुटुंब मोठं आहे किंवा त्याच्याजवळ मोठं कुटुंब आहे. फरक आता लक्षात ठेवा. आय म्हणून हॅव आहे, क्रियापद हॅव आलं आहे. ही, शी आणि इट ही जर प्रोनाऊन्स म्हणजे सर्वनामं असली तर त्या हॅवच्याच ऐवजी हॅज वापरतो. दोन्ही क्रियापदं वर्तमान काळातली आहेत. दोन्ही वाक्य सिम्पल प्रेझेंट टेन्स, साध्या वर्तमान काळाची आहेत. फक्त ही, शी, इट असलं की हॅज घ्यायचं, हॅव नाही. I have पण he has, she has, it has, एवढं लक्षात ठेवायचं बोलताना, चुकायचं नाही. ओके, तिसरं वाक्य, Mine is a joint family. आता माईन हे मीचं रूप आहे, माझी. मी म्हणजे I, I, my, mine, myself अशी बरीच रूपं होतात त्या सर्वनामांची. त्यातलं हे माईन हे एक रूप आहे आणि माईनचा अर्थ मराठीत माझी. इज म्हणजे आहे, क्रियापद आहे. अ जॉईंट फॅमिली, एकत्रित फॅमिली आहे, एकत्र कुटुंब आहे, माझं एकत्र कुटुंब आहे. आता एकत्र कुटुंब, जॉईंट फॅमिली म्हणजे एक्झॅक्टली काय असतं, तर नवरा, बायको आणि मुलं ही असतातच, ती असते न्यूक्लिअर फॅमिली. जेव्हा सासू सासरे असतात किंवा एकट्या सासूबाई असल्या, एकटे सासरे असले, नणंद असली एखादी, दीर असला, दीर एकत्र त्यांचं कुटुंब पूर्ण असलं, असं कोणीही एक्स्ट्राचं जेव्हा माणूस येतं, नवरा बायको आणि मुलं सोडून एक्स्ट्राचं माणूस येतं किंवा सून आलेली असेल तरीही ती जॉईंट झाली फॅमिली. सून असेल किंवा जावई असेल घरात एकत्र राहत तर ते जॉईंट फॅमिली होते. फक्त न्यूक्लिअर फॅमिली खाली लगेच लिहिलं आहे मी. न्यूक्लिअर फॅमिली कशी, नवरा बायको आणि त्यांची मुलं, लग्न न झालेली मुलं, अशी मुलं अशी जेव्हा राहतात ते कुटुंब आपण म्हणतो न्यूक्लिअर फॅमिली. न्यूक्लिअर म्हणजेच लहान कुटुंब असतं ते, फक्त नवरा बायको आणि मुलं असं. तर इथे लिहिलं आहे मी, Mine is a joint family, माझी जॉईंट फॅमिली आहे, माझं कुटुंब एकत्र आहे. ओके. पुढचं, Hers is a nuclear family. आता हर्स हे रूप शी म्हणजे ती या सर्वनामाचं आहे. शी, हर, हर्स, तसं हर्स, हर्सचा अर्थ तिचं. इज म्हणजे आहे. न्यूक्लिअर फॅमिली, न्यूक्लिअर म्हणजे विभक्त, मराठी शब्द न्यूक्लिअर विभक्त, विभक्त कुटुंब आहे, तिचं कुटुंब विभक्त कुटुंब आहे. म्हणजेच काय, तर नवरा बायको आणि तिची मुलं एवढीच त्या कुटुंबात आहेत. ओके. जॉईंट म्हणजे एकत्र आणि न्यूक्लिअर म्हणजे विभक्त. विभक्त म्हणजे फक्त नवरा बायको मुलं असं कुटुंब असलेलं म्हणजे विभक्त, nuclear family. Next one, I have a real brother. I have माझ्या आहे, माझ्याकडे आहे, a real brother, real, real सख्खा, ब्रदर भाऊ. मला एक सख्खा भाऊ आहे. मला एक सख्खा भाऊ आहे. इंग्लिश करताना करायचं I have a real brother. मला एक सख्खी बहीण आहे. I have a real sister. असं बनवायचं वाक्य. Next one, she has a son. She म्हणजे ती, हॅज म्हणजे परत म्हटलं तसं ही, शी, it has म्हणून हॅज आलं आहे तिथे. सन म्हणजेच कोण? मुलगा. तिला एक मुलगा आहे. She has a son, अ आलं आहे मध्ये, अ म्हणजे एक, तिला एक मुलगा आहे.
असंच आपण असंही म्हणू शकतो, She has a daughter. तिला एक मुलगी आहे. तसंच वाक्य खाली लिहिलं आहे, He has a daughter. परत ही म्हणून हॅज, अ डॉटर एक मुलगी, त्याला एक मुलगी आहे. ओके. एक फक्त टीप या सनच्या बाबतीत इथेच लिहून सांगते. स्पेलिंग काय आहे? SON म्हणजे मुलगा, स्वतःचा मुलगा. नुसता मुलगा म्हणायचं असेल तर बॉय, आणि नुसती मुलगी, कुठचीही नुसती मुलगी तर गर्ल. माझा स्वतःचा मुलगा सन, SON सन. माझी स्वतःची मुलगी डॉटर. ओके. आता हा जो सन आहे SUN, spelling बदललं, SONच्या ऐवजी SUN झालं. हा सन सूर्य, स्पेलिंगमध्ये जरासा बदल झाला आहे आणि लगेच अर्थ खूपच बदलतो आहे, म्हणून माहिती असायला हवे तसे बारीकसे शब्द स्पेलिंगचंही. ओके, स्पेलिंगचं जरासं काहीतरी डिफरन्स असलेले. हां, पुढे सांगते आता. They are twins. दे म्हणजे एकापेक्षा जास्त असतात तेव्हा दे. आता ट्विन्स, ट्विन्स म्हणजे जुळी भावंड, म्हणून ती जुळी भावंडं आहेत. आता जुळं भावंड म्हणजे दोघं जण आहेत, एकतर दोन भाऊ असतील, दोघी बहिणी असतील, बहीण भाऊ असेल, पण ते जुळे आहेत, ट्विन्स. They are twins, ते जुळे आहेत. ओके, ती जुळी भावंडं आहेत असंही म्हणू शकतो आपण. भावंडांना शब्द आहे सिबलिंग्स. ट्विन्सच्या ऐवजी आपण म्हणू शकतो they are twin siblings. Siblings भावंड. Okay, next one, she is my twin sister. She म्हणजे ती, इज म्हणजे आहे, माय म्हणजे माझी, ट्विन म्हणजे जुळी आणि सिस्टर म्हणजे बहीण. ती माझी जुळी बहीण आहे. She is my twin sister. ती माझी जुळी बहीण आहे. He is my twin brother. तो माझा जुळा भाऊ आहे असं आपण म्हणू शकतो. Next one, there are five members in my family. There are five members in my family. In my family माझ्या फॅमिलीत, माझ्या कुटुंबात. फाईव्ह मेंबर्स पाच सभासद आणि there are आहेत. हां, माझ्या कुटुंबात पाच सदस्य आहेत. There are five members in my family. माझ्या कुटुंबात पाच सदस्य आहेत. ही साईड आपली कंप्लीट झाली वाचून. आता इकडे बघूया या साईडला. Okay. I stay with my parents. I stay with my parents म्हणजे मी माझ्या, विथ म्हणजे बरोबर, पेरेंट्स म्हणजे आई वडील, पालक. मी माझ्या पालकांबरोबर राहते किंवा राहतो. I stay with my parents. मी माझ्या पालकांबरोबर राहते किंवा राहतो.
My family consist of my mother, my father and myself. Okay, my family माझी फॅमिली, माझं कुटुंब, कन्सिस्ट ऑफ म्हणजे त्याच्यात आहेत, माझ्या कुटुंबात कोण कोण आहेत? माय मदर माझी आई, माय फादर माझे वडील, अँड मायसेल्फ मी स्वतः. ओके, माझे वडील, माझी आई आणि मी स्वतः असे आम्ही एकत्र आहोत, असं झालं त्या वाक्याचा अर्थ. Next one, she is their only child. She is their only child. She म्हणजे ती, इज म्हणजे आहे, देअर म्हणजे त्यांची, ओनली म्हणजे एकुलती एक, चाइल्ड म्हणजे मूल. ती त्यांची एकुलती एक मूल आहे. आता आपण मूल आहे असं म्हणत नाही, ती त्यांची एकुलती एक मुलगी आहे असं म्हणतो, पण अर्थ तो सेमच झाला आहे. She is their only child. परत एक टीप या देअर या शब्दासाठी. जर मी लिहिलं ह्या देअरच्या ऐवजी हे स्पेलिंग, तर ह्या देअरचा अर्थ आहे तिथे, here and there, THERE there तिथे, आणि हा THEIR there त्यांचा किंवा त्यांची. Okay, she is their only child, ती त्यांची एकुलती एक मुलगी आहे. Theirs is a nice couple. परत हेच देअरच्या बाबतीत स्पेलिंग हे देअर्स, दे, there, theirs सगळी दे या सर्वनामाची रूपं आहेत. देअर्स म्हणजे त्यांचं, इज म्हणजे आहे, नाईस म्हणजे छान, कपल म्हणजे जोडी, त्यांची जोडी छान आहे, नवरा बायकोची जोडी छान आहे अशा अर्थी ते वाक्य आहे. Theirs is a nice couple. Couple आपण कधी म्हणतो, हा शब्द कपल जोडी असते तेव्हा, नवरा आणि बायकोची जोडी, त्याला आपण म्हणतो कपल. म्हणून theirs is a nice couple, त्यांची जोडी छान आहे नवरा बायको म्हणून. Okay, husband and wife stay in that flat. Flat एक फ्लॅट आहे, ब्लॉक आहे. हजबंड अँड वाईफ नवरा आणि बायको, स्टे राहतात, इन that त्या फ्लॅटमध्ये, नवरा आणि बायको त्या फ्लॅटमध्ये राहतात. थोडक्यात जर म्हणायचं असेल की आणखी कोणी नाही, फक्त नवरा बायकोच असतात त्या फ्लॅटमध्ये, असं म्हणताना इंग्लिश वाक्य असं बोलतो आपण, husband and wife stay in that flat. Okay, next one, my family is a united family. My family माझं कुटुंब, इज म्हणजे आहे, युनायटेड एकत्रित, मनाने एक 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 असलेले, एकसंध अशी फॅमिली आहे माझी. माझं कुटुंब मनाने एक आहे अशा अर्थी ते वाक्य आहे. My family is a united family. Okay, We stay with our in-laws. We आम्ही, स्टे राहतो, विथ बरोबर, आर आमचे, इन लॉज सासू सासरे. आम्ही आमच्या सासू सासऱ्यांबरोबर राहतो. We stay with our in-laws. आम्ही आमच्या सासू सासऱ्यांबरोबर राहतो. आता इथे क्लिअर कट अर्थ, आम्ही म्हणजे ते जे कोण नवरा बायको आहेत ते, आम्ही म्हणजे नवरा बायको आमच्या सासू सासऱ्यांबरोबर राहतो. इन लॉज सासू सासरे, फादर इन लॉ सासरे, मदर इन लॉ सासूबाई अशा अर्थी. He has a step mother. He म्हणजे तो, हॅज म्हणजे त्याच्याकडे आहे, त्याची आहे, अ एक, स्टेप मदर, स्टेप मदर सावत्र आई, स्टेप सावत्र, त्याची आई सावत्र आहे असं मराठीत अर्थ. He has a step mother. Okay, step mother, step father, step son, step daughter असं काहीही आपण पुढे जोडू शकतो. स्टेप म्हणजे सावत्र. पुढचं, I love my family. I म्हणजे मी, लव म्हणजे प्रेम करते, माय फॅमिली माझ्या कुटुंबावर, मी माझ्या कुटुंबावर प्रेम करते. I love my family. I have a son and a daughter. I have मला आहेत, अ सन एक मुलगा, अँड आणि, अ डॉटर एक मुलगी. मला एक मुलगा आणि एक मुलगी आहे. I have a son and a daughter. अशी ही वाक्य जी सर्रास आपण कधीही बोलू शकतो, कॉमन आहेत अगदी आणि म्हणून माहिती असायला हवीत. क्रियापद कुठचं, रचना काय, सगळं कळायला हवं, यासाठी ही आज वाक्य घेतली आहेत. जर टेन्स विचारायचा असेल, मनात असेल की कुठचा बरं हा टेन्स, तर हा टेन्स आहे साधा वर्तमान काळ. पूर्णच्या पूर्ण 20 वाक्यांचा वर्तमान काळ हा टेन्स आहे, तो सुद्धा साधा वर्तमान काळ, वर्तमान काळातला पहिला सिम्पल प्रेझेंट टेन्स असा हा टेन्स आहे. कारण ही वाक्य रोजची आहेत, नेहमीची आहेत, कायमची आहेत. जेव्हा आपण कायमस्वरूपी काहीही बोलतो तेव्हा ते सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये सांगतो, म्हणून ही वाक्य तशी आहेत. एकदा नुसती आता वाक्य वाचते आणि मी आज थांबते. Family. I have a small family. He has a big family. Mine is a joint family. Hers is a nuclear family. I have a real brother. She has a son, SON son स्वतःचा मुलगा, SUN sun Surya. He has a daughter. They are twins जुळं. सिबलिंग्स भावंड. ट्विन्स हिच्याऐवजी आपण म्हणू शकतो ट्विन सिबलिंग्स, जुळी भावंड आहेत ती अशा अर्थी. She is my twin sister.
There are five members in my family. इकडची वाक्य, I stay with my parents. My family consist of my mother, my father and myself. She is their only child. एकुलती एक, एकुलता एक, only child. Their, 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 त्यांचा किंवा त्यांची. THERE, there, तिथे. Theirs is a nice couple. Couple नवरा बायकोची जोडी. Husband and wife stay in that flat. My family is a united family. United एकत्र, म्हणजे मनाने एकत्र अशा अर्थी ते वाक्य बनतं. We stay with our in-laws. In-laws सासू सासऱ्यांसाठी एक शब्द. सेपरेट फादर इन लॉ सासरे, मदर इन लॉ सासूबाई. He has a step mother. Step mother सावत्र आई. स्टेप फादर सावत्र वडील. स्टेप सन सावत्र मुलगा. स्टेप डॉटर सावत्र मुलगी. असं आपण स्टेप म्हणजे सावत्र एवढं लक्षात ठेवून पुढे नातं लावू शकतो. I love my family आणि I have a son and a daughter. Thank you very much for watching this video today. Bye.